अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा जय हो. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो.
जालना शहरात झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड. चंदनझिऱ्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जल्लोष साजरा. एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी करून केला आनंद साजरा. जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड मिळवून देण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी यांना आवश्यक आदेश दिल्याने झोपडपट्टी धारकांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागणीला गती मिळाली आहे. या निर्णयानंतर चंदनझिरा परिसरात आनंदाचा जल्लोष साजरा करण्यात आला. आज दिनांक एकवीस गुरुवार रोजी चंदनझिरा येथे आनंद धोत्रे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये शिवसेना शिंदेगट तर्फे फटाक्यांची आतिषबाजी करत आणि एकमेकांना पेढे वाटून शिवसैनिकांसह नागरिकांनी आनंद व्यक्त केला. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या प्रश्नावर अखेर मार्ग काढला गेल्याने परिसरातील रहिवाशांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यावेळी माजी नगरसेवक तथा नगर परिषदेचे गटनेते गणेश राऊत म्हणाले की, मागील अनेक वर्षापासून चंदनझिरा व आसपासच्या झोपडपट्टी भागातील नागरिक पी आर कार्डसाठी शासन दरबारी मागणी करत होते, परंतु या मागणीला ठोस उत्तर मिळत नव्हते. परवा आमदार अर्जुन खोतकर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बैठक घेतली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये झोपडपट्टी धारकांच्या प्रश्नावर निर्णय घेण्यात आल्याने नागरिकांमध्ये उत्साह आहे आणि वर्षानुवर्षे रखडलेल्या प्रश्नाला मार्गी लावल्याबद्दल गणेश राऊत यांनी आमदार खोतकर यांचे आभार मानले. हा निर्णय जाहीर होताच झोपडपट्टी धारकांसोबत चंदनझिरा येथील रहिवाशांनी आमदार अर्जुन खोतकर यांचे मनपूर्वक आभार मानले. रहिवाशांनी हा ऐतिहासिक निर्णय आमच्या आयुष्यातील मोठा दिलासादायक असल्याचे अशा शब्दात आनंद व्यक्त केला. चंदनझिरा येथील राजमाता चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटप करून जल्लोषाच्या वातावरणामध्ये या निर्णयाचे स्वागत करून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक तथा गटनेते गणेश राऊत, गणपत धोत्रे, आनंद भैया धोत्रे, रितेश पंचारिया, प्रमोद पवार, जगदीश रत्नपारखे, अक्षय बनशिले, सुनील अदमाने, गणेश इंचे, अंबादास चित्तेकर, संतोष रासवे, फेरोज खान, राजेंद्र पवार, दिनेश दैने, प्रशांत निकालजे, अरबाज शेख, सिराज पटेल यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. माजी नगरसेवक गणेश शेठ राऊत याबाबत काय म्हणाले ते बघूया.
जल्लोष साजरा केला.
चंदनझिरा, सुंदरनगर, लहुजीनगर, कन्यानगर, नूतन वसाहत असे अनेक झोपडपट्टी जे शहरातल्या मध्यभागी आहे आणि ह्या झोपडपट्ट्याला आतापर्यंत पी आर कार्डची फार बिकट परिस्थिती होती, त्यांना पी आर कार्ड भेटत नव्हतं. तरी आदरणीय आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की मी निवडून आल्याच्या नंतर सर्वात पहिले ज्या महिला भगिनी असो, जे गरीब पुरुष असतो, आमचे कामगार वर्कर, त्यांना आतापर्यंत बँक कधी उभा करीत नव्हती, कधी त्यांना लोन भेटत नव्हतं घरासाठी त्याच्यासाठी, आणि त्यांच्या अनेक परेशानी पाहून सन्माननीय खोतकर साहेबांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला निवडून आल्याच्या नंतर, मी जसं महायुतीत आल्याच्या नंतर पहिल्यांदा पी आर कार्ड देणार आणि ते शब्द सांभाळ पाळला त्यांनी. म्हणून त्यांनी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे, सन्माननीय अजितदादा, सन्माननीय मुख्यमंत्री, सर्व महायुतीच्या नेत्याचा धरून माननीय खोतकर साहेबांनी जे शब्द दिलेला होता ते शब्द पाळला आणि आमच्या सर्व झोपडपट्टी शहरातल्याला सर्व आता पी आर कार्ड मिळणार आहे. ज्या पी आर कार्ड जिथं बांधकाम परवानगी भेटत नव्हती नगरपालिकेचे साधारण, तिथं आता बांधकाम परवानगी भेटन, त्यांना होम लोन भेटन, अनेक सुविधा भेटन. तशी तर सुविधा पूर्णपणे झालेल्या आहे, पण जे बी शासकीय सुविधा आहे त्या सुद्धा ह्या पी आर कार्ड मिळून भेटणार आहे. आणि आता चंदनझिरा हे आता सुंदरनगर हो कन्यानगर हे आता ही झोपडपट्टी राहणार नाही, हे पूर्णपणे आमचं शहरीकरण झालेलं आहे. म्हणून मी सर्व शिवसैनिक आम्ही इथं जमलेले सर्व आम्ही माननीय खोतकर साहेबाचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचा विजय असो असं आम्ही म्हणतो. आणि त्यांनी दिलेला शब्द हा सांभाळा आणि अनेक कामं केले, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्याचं अभिनंदन अभिनंदन करतो. एकनाथ भाई उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याचा आणि माननीय खोतकर साहेबाचा.
खरं तर आज वारकरी संप्रदायामध्ये एक म्हण आहे, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर साहेबांनी विधानसभेत जो गोरगरीब लोकांना झोपड झोपड झोपडपट्टी वासियांना जो शब्द दिला होता की विधानसभा झाल्याच्या नंतर सगळ्यात मोठा प्रश्न जो तुमचा आहे पी आर कार्डचा, ते येणाऱ्या तीन ते चार महिन्यातच मी ते प्रश्न मिटून टाकीन. तर काल माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वात मुंबई येथे मीटिंग मीटिंग घेऊन आदरणीय खोतकर साहेबांनी सगळ्यात मोठा लढा उभा केला आणि खरं तर हा लढा आज विजयाच्या दिशेने म्हणजेच आज पी आर कार्ड लागू झाला. याबद्दल चंदनझिरावासियाच्या वतीनं व शिवसेनेच्या वतीनं आदरणीय खोतकर साहेबांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आदरणीय साहेबांचं आम्ही फक्त वाट बघू नये, ज्या दिवशी साहेब मुंबईत येतील त्या दिवशी सगळ्यात मोठा कार्यक्रम हा चंदनझिरा वासियाकडून साहेबांचा होणार आहे. माझा आनंद गणपतराव धोत्रे.